नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, कंटोल्याची शेती ही नक्कीच फायद्याची आहे. कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारी ही कंटोल्याची शेती आहे. ह्यालाच आपण रानभाजी म्हणून पण ओळखतो. <clears throat> पण शेतकरी मित्रांनो, दोन चार दिवसांना खूप पाऊस चालू आहे आमच्या इकडं. तर तुम्ही बघू शकता की जे तारकाठी आहे त्याच्यावर खूप सारा वज असं वजं पडलं आहे वेलीचं. त्यामुळं पाऊस आल्यानंतर काही बेडं असे झालेत, जवळपास चार ते पाच बेडं खाली पडलेत. काही इथं पडले दोन तीन, त्या बाजूला पण दोन तीन पडलेत. तर थोडी माहितीची कमतरता असल्यामुळं आणि चांगलं नियोजन नसल्यामुळं, म्हणजेच पहिलं वर्ष असल्यामुळं आपल्याकडून छोटे छोट्या अशा गलत्या झाल्यात. तर आता हे लवकरात लवकर उभं करण्याचा प्रयत्न करू आम्ही, जेणेकरून आपल्या उत्पन्नात काही घट नाही झाली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, कंटुल्याची शेती ही नक्कीच फायद्याची आहे, रानभाजी आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारी पीक ही आहे. त्यानंतर आपण फक्त आपला खर्च येतो बांबू आणि तारकाठी, मग तर ह्या दोघांचाच खर्च असल्यामुळं ही शेती नक्कीच आपल्याला परवडते. तर शेतकरी मित्रांनो, जेवढ तुम्हाला मी आधीच बोललो की ह्या श रानभाजीला म्हणजेच कंटुल्याला जेवढं पाणी असेल तेवढं हे उत्पन्न जास्तीत जास्त देतं. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथं कंटुले दिसतील, ह्या अशी कंटुले आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या पिकाला जेवढं पाणी असेल तेवढं हे पीक तेजीनं येतं. त्यानंतर फळांची जी साईज आहे ते पण तेजीनं बनते. तर शेतकरी मित्रांनो, अजून पण मी बोलतो की माझ्या अनुभवाच्या हिशोबानं ज्या भागामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडतो त्या भागामध्ये कंटूले शेती ही सर्वात चांगली, म्हणजे तुमच्या उत्पन्नात सगळ्यात जास्त वाढ होईल. कारण ह्या भाजीवर ह्या वेलीवर ना भुरी येत ना डावणी येत, कोणतेच रोग येत नाही. तुम्हाला स्प्रे करायची पण गरज नाही आहे. फक्त एक आमोशाला आणि पौर्णिमाला एक आळीचा हात आणि एक बुरशीनाशक साधी तुम्ही घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही पूर्ण महिनाभर उत्पन्न खाऊ शकता. पाणी कधी असलं तर आठ आठ दिवसाला अर्ध्या एकरमध्ये जवळपास पंधरा ते वीस कॅरेट तुम्ही सहज काढू शकता. कारण जेव्हापासून पाणी चालू आहे या तीन चार दिवसात, तर ह्या तीन चार दिवसामध्ये ह्या अर्ध्या एकरच्या प्लॉटमध्ये जवळपास पंधरा कॅरेट माल निघलाय. तर तुम्ही हिशोब लावून घ्या, पंधरा कॅरेट दीडशे रुपये किलो. तर अशा प्रकारे ही रानभाजी आहे शेतकरी मित्रांनो. ही भाजी नक्कीच शेतकऱ्याला वरदान ठरलेली आहे आणि चांगले चांगले उत्पादन द्या-, देणारी शेती आहे. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारी ही शेती आहे. तर नक्कीच तुम्ही पण कंटुलेची थोडी का होत नाही, अर्धा एकर दहा गुंठे अशी लागवड करा, योग्य नियोजन करा, जेणेकरून तुमचे असे बेड पडणार नाहीत आणि उत्पन्नात घट होणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, कंटुल्याबद्दल काही विचारायचं असेल तर कमेंट करा, बी लागत असेल तर कमेंट करा, नक्कीच तुम्हाला बी पण उपलब्ध करून द्यायला जाईल. आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन व्हिडिओ आणि कंटुल्याबद्दल असे नवीन नवीन माहिती तुम्हाला म देता येईल. तर भेटूया शेतकरी मित्रांनो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच.